अतिशय पौष्टिक सूप तयार आहे. त्यासाठी मी तांबडं हुलगं घेतलेलं आहे, काही बघा त्याला कुळीत पण म्हणतात. आता हे भाजून घेऊया कढईमध्ये. चांगलं खरपूस भाजायचं आहे. खरपूस म्हणजे करपू नाही द्यायचं, त्याचा वास येऊपर्यंत भाजून घ्यायचं. चट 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 भाजल्यानंतर वास आवाज येतो आणि वास पण येतो. आता हे भाजले, थंड करायला ठेवूया. आता ते थंड होतंय तोपर्यंत मी पाणी गरम करायला ठेवते गॅसवर. आता हे थंड झालंय, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मिक्सरला बारीक करून घेऊया. छान अशी त्याची पावडर तयार करून घेतली. अशी अगदीच फाईन पीठ नाही करायचं, पण थोडीशी रवाळ. आता चार मिरच्या घेतले, पाच सहा लसणाच्या पाकळ्या आहे, बारीक चेचून घेऊया, याचा ठेचा तयार करूया. आता हे तयार केलेलं हुलग्याचं पीठ आहे, ते चार चमचे पीठ घेतलं मी आणि थंड पाण्यामध्ये ते भिजवून घ्यायचं, गुठळ्या होऊ द्यायचं नाही, सगळ्या गुठळ्या निघाल्या पाहिजेत. एकजीव पीठ तयार करून घ्यायचं. हे सतत हलवून एकजीव पीठ तयार करायचं. गॅसवर पातेल ठेवले, त्यामध्ये एकच चमचा मी तेल घातले आणि अर्धा चमचा जिरे घातले, अगदी थोडीशी हळद आणि हे तयार केलेला मिरचीचा आणि लसणाचा ठेचा घातला. आता हे चांगलं परतून घेऊया आणि एक कांदा बारीक चिरलेला घेतलाय, तो आता घालूया त्यामध्ये. आता हे भाजून घेऊया कांदा चांगला. तेल अगदी कमी वापरायचं आहे, कारण तेल जास्त तेलाची याला गरज नाही, अगदी छोटा चमचा तेल बास होते. आता कांदा भाजला, त्यामध्ये गरम पाणी घातले मी. परत एकदा छानसं मिक्स करून घेऊया. आणि आता ते जे मी हुलग्याचं पीठ तयार केलेलं होतं ते पीठ त्या पाण्यामध्ये घातलं, वैरून घ्यायचं. आता पीठ घातल्यानंतर सतत हलवत राहायचं आहे, कारण खाली लागण्याची शक्यता असते, त्यामुळे सतत हलवत राहायचं आहे. आता हे छानसं आपलं हे सूप तयार आहे. दहा मिनिटात शिजून हे अशा पद्धतीनं सूप तयार होतंय. आता वरून कोथिंबीर घालूया. आणि अतिशय पौष्टिक, पूर्वी सर्दी खोकला ताप आला की लोक हे सूप पित होते. अतिशय पौष्टिक हे सूप आपलं तयार आहे, तुम्ही निश्चित करा.